शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील अनेकदा प्रश्न पडत असेल ना की वनभूमीवर शेती करता येते का? मध्यंतरी हा विषय चर्चेत आला होता. हजारो कुटुंब, विशेषतः आदिवासी आणि पारंपरिक वनवासी, अनेक पिढ्यांपासून जंगलांच्या जमिनीवरती शेती करतात, पण त्यांना कायमच भीती असते की जंगल विभाग हकालपट्टी करेल. आपल्याला या जमिनीचे हक्क मिळतील का, की आपण कायम चिंतेतच राहणार? सुरुवातीला आपण हे समजून घ्यायला पाहिजे की वनजमीन म्हणजे नक्की काय किंवा त्यासंबंधी कोणता कायदा आहे आणि ही वनजमीन आपल्या नावावर करता येते का? चला तर या विषयाला सविस्तर समजून घेऊयात. नमस्कार, मी मोनिका, Palvi Agrico मध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करते. वनजमीन म्हणजे शासनाच्या मालकीची जमीन जी वन्यजीव, जंगल आणि पर्यावरणाच्या संवर्धनासाठी राखीव ठेवलेली असते. या जमिनींचे नियंत्रण राज्याच्या वन विभागाकडे असते. त्यामुळे ही जमीन खाजगी मालकीची नसून तिचा वापर फक्त ठराविक कायदेशीर चौकटीतच केला जाऊ शकतो. या वनजमिनीवर थेट शेती करता येते का? सांगते. त्याचं उत्तर आहे नाही. वनजमिनीवर थेट शेती करणं कायदेशीरदृष्ट्या गुन्हा ठरतो, कारण ही जमीन सरकारी मालमत्ता असल्याने तिचे शेतीयोग्य रूपांतर करण्यासाठी केंद्र सरकारची पूर्व परवानगी घेणं आवश्यक असतं. मात्र काही विशिष्ट प्रकरणांमध्ये वन हक्क कायदा म्हणजेच FRA अंतर्गत अनुसूचित जमाती आणि पारंपरिक वननिवासी यांना त्यांच्या पारंपरिक शेती हक्कांची मान्यता दिली जाते. आता वन हक्क काय सांगतो बघूयात. हा कायदा 2006 मध्ये लागू झाला असून तो अनुसूचित जमाती आणि इतर पारंपरिक वननिवासी यांना त्यांच्या पारंपरिक शेती हक्कांची कायदेशीर मान्यता देतो. या कायद्याने आदिवासी आणि पारंपरिक वनवासी लोकांना एक मोठा अधिकार दिला आहे. जर कोणी 2005 वर्षापूर्वीपासून त्या जमिनीवरती शेती करत असेल तर तो त्या जमिनीवरती आपला हक्क सांगू शकतो. पण या दाव्यासाठी देखील पुरावे द्यावे लागतात, जसं की जुन्या सातबाऱ्याची नोंद, शाळेचे दाखले, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र वगैरे. जर हे पुरावे मान्य झाले तर त्या कुटुंबाला जमिनीचा अधिकृत हक्क मिळतो. म्हणजे आता त्यांना कोणी त्या जमिनीवरून हाकलून देऊ शकत नाही. या वनजमिनीचा हक्क मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना अनेक फायदे देखील होतात. ते कोणते सांगते. त्यांना कर्ज मिळतं, अनुदान मिळतं, वीज कनेक्शन, सिंचन सुविधा, शेतात गुंतवणूक करण्याची हमी मिळते. सर्वात मोठा फायदा म्हणजे सुरक्षा. जंगल विभागाकडून अचानक हकालपट्टीची भीती राहत नाही. पण या प्रक्रियेमध्ये अडथळेही कमी नाहीत बरं का. कागदपत्रांची तपासणी, प्रशासकीय प्रक्रियेत होणारा विलंब, काही वेळा स्थानिक संघर्ष, हे सगळं खूप मोठं आव्हान आहे. वनजमिनीवर आपण शेती करू शकतो, बेकायदेशीरपणे केली तर ती गुन्हा ठरते. पण जर FRA अंतर्गत योग्य दावा करून जमीन नोंदवली तर तीच शेती तुमचा कायदेशीर हक्क ठरू शकते. म्हणूनच जर कोणाला अशा जमिनीवर शेती करायची इच्छा असेल तर आधी कायदेशीर मार्ग समजून घ्या, स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधा आणि कायद्याचे पालन करा. बाकी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.